सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. तासगाव.
सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र यादव, नेमणूक वाहतूक नियंत्रण शाखा. आपल्या माध्यमातून तासगावातील सर्व मी नागरिकांना आवाहन करू इच्छितो की तासगावमध्ये सर्व अरुंद रस्ते आहेत. आपण त्या रस्त्यांवरती समविषम पार्किंग केलेली आहे. त्याचप्रमाणे आपण जे समविषम तारखेला ज्या पद्धतीने पार्किंग आहे त्याच ठिकाणी पार्किंग करावं, अदरवाईज आपल्यावर दंडात्मक कारवाई करण्याचं प्रयोजन आहे. तसेच गेल्या वर्षीच्या ज्या अपघात आहेत त्याच्यामध्ये लक्षणीय वाढ झालेली दिसून येते आणि त्या झालेल्या वाढीमध्ये जे मानवनिर्मित जी कारण आहे त्याच्यामध्ये असं दिसतंय की जे वाहनधारक आहेत, मोटरसायकल चालक आहेत, हे ड्रंक अँड ड्राईव्ह करून म्हणजे दारूचं किंवा मद्याचं प्राशन करून वाहन चालवत आहेत. ते हेल्मेटचा वापर करत नाहीत, ट्रिपल सीट असतात. त्याचबरोबर जे चारचाकी वाहन चालक आहेत ते सीट आपल्या जो सेफ्टी बेल्ट असतो त्याचा वापर न करता वाहन चालवत असताना दिसून येत आहेत. त्यामुळं आपल्या माध्यमातून या जे सर्व गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टींचा लोकांमध्ये प्रचार प्रसार करावा ही मी आपल्यास विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.